Smart Ahmednagar News.
आंबेडकरी समाजाचे निवेदन. नान्नज येथील साळवे कुटुंबावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा. आठ दिवसात कारवाई न झाल्यास जामखेड बंद ठेवणार, विकीभाऊ सदाफुले. जामखेड मौजे नान्नज, तालुका जामखेड येथील आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या पत्नी, मुलगा, पुतण्या व कुटुंबियांवर साबळे व त्यांच्या मित्रांनी प्राणघातक हल्ला केला आहे. या हल्ल्यात सुनील साळवे यांचा पुतण्या अभिजित संपत साळवे गंभीर जखमी असून त्याच्यावर ससून रुग्णालय पुणे येथे उपचार सुरू आहेत, तर सुनील साळवे यांची पत्नी व मुलगा अहिल्यानगर येथे दाखल करण्यात आले आहे. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते विकीभाऊ सदाफुले म्हणाले की, आरोपींना आठ दिवसात अटक न झाल्यास आंबेडकरी समाज आक्रमक भूमिका घेऊन जामखेड शहर बंद ठेवणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. समाजाला आक्रमक पवित्रा घ्यावा लागल्यास त्याचे सर्वस्वी परिणामास शासन जबाबदार राहील, असेही ते म्हणाले. सदर घटनेत गुन्हा दाखल असूनही संबंधित आरोपींना अद्याप अटक झालेली नसल्याने ते मोकाट फिरत आहे. यामुळे संतप्त आंबेडकरी समाजाने जामखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांना निवेदन देत आरोपींना तातडीने अटक करण्याची मागणी केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विकीभाऊ सदाफुले, भारतीय बौद्ध महासभेच्या सुरेखाताई सदाफुले तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आतिश पारवे, बाबासाहेब सोनवणे, युवक तालुका अध्यक्ष आरपीआय अनिल जावळे, साठेनगर अध्यक्ष किशोर कांबळे, अनिल सदाफुले, सचिन जॉकी सदाफुले, सिद्धार्थनगर अध्यक्ष अक्षय धातडक तसेच प्रतीक निकाळजे, लखन मोरे, काशीनाथ सदाफुले आदी यावेळी उपस्थित होते. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे.
आज आम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने जामखेड पोलीस स्टेशनला निवेदन दिले की परवा परवा नान्नज येथे आंबेडकरी चळवळीतील जे साळवे कुटुंब आहे त्या कुटुंबावर तेथील काही गावगुंडांनी, ज्यांचं आडनाव साबळे व त्यांचे इतर साथीदार यांनी त्या साळवे कुटुंबा कुटुंबावर, महिलांवर, मुलांवर प्राणघातक शस्त्राने प्राणघातक हल्ला करून त्यांना ग गंभीर स्वरूपाचं जखमी केलेलं आहे. तरी त्याची दखल घेऊन आपण जामखेड पोलीस स्टेशनला माननीय पी I sir Chaudhari साहेब यांनी तातडीने त्या ठिकाणी जीवे मारण्याचा प्रयत्न केल्या केल्याचे व अट्रॉसिटी अंतर्गत त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु आरोपी हे अद्यापर्यंत अटक नाहीत, कारण ती बाब म्हणजे आंबेडकरी चळवळ हल्ला म्हणजे तो आंबेडकरी समाजावर हल्ला असतो, म्हणून त्याची आपण तातडीने दखल घेऊन त्या ठिकाणी आरोपींना लवकरात लवकर अटक करावी आणि अटक जर आपण लवकर लवकर न केल्यास आम्ही या ठिकाणी आंबेडकरी समाज आक्रमक भूमिका घेऊन जामखेड शहर बंद ठेवू असा मी या ठिकाणी इशारा देतो आणि आमच्या मागणीची आपण दखल घेऊन या ठिकाणी आरोपींवर तात्काळ अटकेची कारवाई करावी एवढंच बोलतो व थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.